8 आणि 9 ऑगस्ट रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे 2 दिवस हिंगोली दौऱ्यावर येत आहे. त्यानिमित्त मनसे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांच्याशी संवाद साधलाय, पाहुयात.
8 आणि 9 ऑगस्ट रोजी राज ठाकरे यांचा हिंगोलीवरती दौरा आहे आणि हा दौरा जे आहे तर येत्या जे आहे तर विधानसभेवरती पार्श्वभूमीवरतीच होणार आहे आणि अख्खा 12 वर्षानंतर ते हिंगोलीचा परत एकदा प्रवास करणार आहे. तर आपल्यासोबत मनसेचे सरचिटणीस हेमंत भाऊ आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका हा दौरा कशा पद्धतीने त्यांचा राहणार आहे. हेमंत भाऊ, अख्खा 12 वर्षानंतर ठाकरे साहेब आपल्या हिंगोलीवरती येणार आहेत, तर कशा पद्धतीने त्यांचा दौरा असणार आहे, काय सांगणार आहे या?
नवनिर्माण यात्रेच्या माध्यमातून राजसाहेब दौऱ्याला बाहेर पडले आहेत. 8 तारखेला ते नांदेडवरून येणार आहेत इथे हिंगोलीमध्ये. 8 आणि 9 तारखेला त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये येणाऱ्या विधानसभा ज्या आहेत त्या विधानसभांच्या पार्श्वभूमीवरती इथे ते चाचपणी करणार आहेत. इथून काही अहवाल हा आमचा राजसाहेबांकडे गेलेला आहे. त्यामध्ये ह्या जिल्ह्यातले तिन्ही विधानसभा मतदारसंघ जे आहेत त्या मतदारसंघांमध्ये कोण इच्छुक आहे, कोण लढवू इच्छितं, आपला कार्यकर्ता इथे कशा पद्धतीने उभा आहे, आपल्या कुठल्या कार्यकर्त्याला तो इच्छुक असल्यामुळे त्याला बळ देणं गरजेचं आहे, या सगळ्याचा लेखाजोखा, या सगळ्याचा आढावा राजसाहेब या बैठकीमध्ये घेतील.
म्हणजे आता तुम्ही सांगितलं की विधानसभा ही स्वबळावर निवडणार आहे, म्हणजे यामध्ये कोणाचाही म्हणजे महायुती सोबत युती वगैरे करणार, जसं की मागच्या लोकसभेमध्ये त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता, त्या पद्धतीनं येत्या वेळेवर त्यांनी जर निर्णय वगैरे चेंज केल्यानंतर त्यांना परत महायुतीला वगैरे ते पाठिंबा देणार का, काय सांगणार?
महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता तो केवळ आणि केवळ एका कारणासाठी की नरेंद्र मोदी साहेब जे आहेत ते पंतप्रधान व्हावे देशाचे म्हणून, ना की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा युतीचा घटक पक्ष म्हणून बनलेली आहे. त्याच्यामुळे आत्ताचा स्वबळाचा नारा देऊन राजसाहेबांनी हे जाहीर केलेलं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये साधारणतः 250 उमेदवार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रामध्ये उभे करेल. त्याच्यामुळे आत्ता कुठलाही आयात उमेदवार किंवा हे करणं हे कुणी आमच्या डोक्यात नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार सक्षम आहेत, ते या निवडणुकांना सामोरे जातील.
येणाऱ्या 8-9 रोजी जे साहेबांचा दौरा आहे याच्यामध्ये काही पक्षप्रवेश आहेत का, म्हणजे दुसरे इतर पक्षातले किंवा नवीन आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश अशा पद्धतीने काही आहे का?
मी इथे काल आलेलो आहे. आज या संदर्भामध्ये माझा आढावा चालू आहे आणि मला आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, यांच्याकडनं काही गोष्टी कळत आहेत. कदाचित तसा प्रवेश होऊ शकतो, ते उद्यापर्यंत आम्हाला कळेल.
हिंगोलीमध्ये 3 विधानसभा आहेत, 3 विधानसभेपैकी कोणत्या विधानसभेवरती दावा करणार आहेत किंवा इथं जुन्यामधूनच कोणी असणार किंवा नवीन उमेदवार ठेवणार, काय सांगा?
हे बघा, मी तुम्हाला परत सांगतोय, तिन्ही विधानसभांचा आढावा राजसाहेबांकडे गेलेला आहे. त्याच्यामुळे राजसाहेब ठरवतील की कुठल्या विधानसभेमध्ये द्यायचं, तिन्हीच्या तिन्हीमध्ये द्यायचं का तीनपैकी एकच द्यायचं का तीनपैकी दोन द्यायचं, हे ते उमेदवारांशी, इच्छुक उमेदवारांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील आणि मग ठरवतील. तो निर्णय राजसाहेब घेतील.
म्हणजे अजून जो तर निश्चित उमेदवार नाही झाला, जसं त्यांनी 2 नाव घोषित केले तसं हिंगोलीसाठी विधानसभेसाठी अजून काही नाव?
अजून कुठलाही उमेदवार राजसाहेबांनी निश्चित केलेला नाही. या बैठकांनंतरच साहेब काय ते ठरवतील.
तर त्यांचं जे 2 दिवस इथं दौरा आहे, या दौऱ्यामध्ये त्यांची कुठं हिंगोलीमध्ये सभा होणार आहे किंवा रॅली वगैरे किंवा कशा पद्धतीने त्यांचं स्वागत होणार, काय सांगा?
राजसाहेबांचं 8 तारखेला आमच्या मनसेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं जंगी स्वागत होईल. त्यानंतर त्यांचं इथे सर्किट हाऊसला आगमन होईल. इथे ते मुक्काम करतील, त्यांच्या काही गाठीभेटी ते घेतील. दुसऱ्या दिवशी 9 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ते बैठकांना बसतील. त्यानंतर तुमच्याशीच ते अनौपचारिक गप्पा मारतील आणि त्यानंतर कदाचित ते जाताना औंढा नागनाथ किंवा नरसी या ठिकाणी ते दर्शन घेऊन ते पुढे परभणीला निघून जातील.
तर नक्कीच हे होते मनसेचे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांनी असं सांगितलेलं की येत्या 8 आणि 9 तारखेला जे तर राज ठाकरे साहेबांचा हिंगोलीवरती दौरा आहे आणि या दौऱ्यावरती ते तर येणाऱ्या विधानसभे पार्श्वभूमीवर असणार आहे आणि याच्यामधून पक्षप्रवेश पण होऊ शकते. त्याचबरोबर इथले जे उमेदवार आहेत ते उमेदवाराचे नाव पण घोषित करू शकतात. तर आता पाहणं तेवढंच महत्वाचं ठरेल की येणाऱ्या या 8 आणि 9 तारखेला यासाठी कोणता दावेदार आणि कोणतं नाव ते येणाऱ्या विधानसभेवरती भूषवतील. RS Shaikh, MCN News, Hingoli.